नारायणी सेवाभावी बहुउद्देशीय सेवा संस्था गारगोटी, एक पाऊल आधुनिक शेतीकडे. नारायणी विकास बहुउद्देशीय सेवा संस्था गारगोटी यांच्या विद्यमाने केखले, तालुका पन्हाळा येथे परदेशी भाज्या पिकांची लागवड व विक्री कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन केखले गावचे सरपंच हंबीरराव रंगराव चौगले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी पोलीस पाटील अभिजित पाटील, आदिनाथ नाईक, प्रताप पाटील, प्रदीप पाटील, शीतल, दिलीप व सर्व सदस्य हजर होते. संस्थेचे अध्यक्ष ओमकार चौगले, स्नेहल पवार, मनीषा पाटील, फारुख बागवान आदी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांना मोफत परदेशी भाज्या पिकांची लागवड व विक्री मार्गदर्शन कृषी मित्र ओमकार चौगले यांनी केले. सहयाद्री धुळासाठी पन्हाळा प्रतिनिधी.